नमस्कार, तुमचं इथलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. महादेव व्यंकट जगदाळे, मुक्काम पोस्ट बिदाल, तालुका माण, जिल्हा सातारा.
बर, आता हे डाळिंबाचं पीक आहे, किती क्षेत्र आहे?
हं. ही दोन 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 एकराच्या पुढेच आहे.
दोन एकर. इथे एक बाग आहे, तिथे एक बाग आहे, अशा दोन बाग आहे, चार ठिकाणी.
हां, चार ठिकाणी मी. हं.
तर मला किती झाडं लावले तुम्ही?
आता झाडं लागली की हजार.
हजार.
हं.
आणि किती लांब अंतर किती आहे?
तेरा बाय तेरा बाय आठ.
बर, आता ह्याला खतात व्यवस्थापन तुम्ही कसं कसं केलं, म्हणजे काय काय वापर?
सुरुवाती लागणीपासूनच आपण हे कृषामृत दिले,
बर.
R N P H.
R N P H.
बर, कृषी अमृत किती किलो दिलं एका झाडाला?
काय लागणीला थोडं एक पाव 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 किलो टाकले लागणीच्या वेळेला, रोप लागणीच्या वेळेला.
बर, आणि आर एन आणि आर एन पी एच किती टाकलं?
आर एन पी एच ते हां तीन तीन किलो एकरी.
एकरी तीन तीन किलो लागले.
तीन तीन किलो. बरं, आतापर्यंत किती बेसोड झाले याला?
दोन झाले.
दोन झाले. दुसरा किती दिवसांनी दिला तुम्ही?
दुसरा काहीतरी दोन महिन्यांनी दिला.
बरं, पहिला बेसोड दिल्यानंतर तुम्हाला काय बदल दाखवला?
नाही नाही, ही आहेच, म्हणजे रिझल्ट आहेच, त्याचा प्रश्नच नाही.
बर
जबरदस्त रिझल्ट आहे. आता कसं आहे माहिती आहे का, आता ही बघा की, आता ही गहू बघा,
बर
झाडाची काळोखी बघा, पानं बघा, कसलं जबरदस्त.
बर, ही किती महिन्यात झाड आहे?
हा, ही दहा महिन्याची झाड आहे.
किती महिन्यात झाड असं काय वाटतं तुम्हाला जा म्हणजे?
दहा महिन्याची शक्य नाही हो इतकं झाड येणं.
बरं, ह्याच्या आधी पण तुम्ही डाळिंब
रासायनिक रासायनिक एक म्हणजे खत म्हणून एक दाणा कशाला टाकलेला नाही आणि रासायनिक स्प्रे सुद्धा कसला घेतलेला नाही, एक अजिबात नाही, अजिबात नाही.
हा बर, कुठलेच स्प्रे? हा,
हे सगळं म्हणजे सिटी वैदिकवरच सगळं आहे.
SCT वैदिक बरं आहे.
हो,
बरं, तुम्ही आंतरपीक म्हणून गव्हाचं केलंय, कोणती कोणती व्हरायटी म्हणजे कुठलं आहे?
ग ही खपली गहू आहे, देशी, प्युअर देशी.
खपली गहू. काय काय वाटते तुम्हाला गव्हाबद्दल?
तर बघा की आता हे बघा पान केवढं आहे ह्या गावात.
त्यांनी एकच कुडी लावली होती सर.
हा, दोनच कुडी, दोन कुडी.
एकच दाणा म्हणजे गव्हाचा एकच दाणा,
हा, एक इकडे एक कुडी आणि तिथे एक कुडी असे.
हा, गा नाही नाही हे काय ते खपली गव्हाची एक कुडी म्हणजे त्यात दोन दाणे असतात एका एका कुडीत.
हम्म दोन दाणे. बर बर,
तर ते दोन दाणे एका जागेवर लावलेत, तर दोन दाण्याची बघा ही
आणि बघितली फुटबाग पिंडी झाली आणि पानाच्या रुंदी ह्याची सांगा केवढ्या,
पेंडीच आहे अख्खी, पेंडीच आहे अख्खी. हो
म्हणजे दोन बोट बसतील एवढे रुंदी आहे.
हो
ह्याला ह्याला फवारण्या पण ह्याच्या सोबतच.
हो, ह्याच्यासोबतच डाळिंबासोबतच ह्याला फवारणी.
काय वाटतंय आंतरपीक पण तुम्ही घेतले यात?
आंतरपीक म्हणलं तर काय झाडं मोठी होईपर्यंत म्हणलं काहीतरी प्रयोग केला मी मी पण प्रयोग केला ॲक्च्युली.
काय तरी
हा हा,
म्हणलं येते का नाही येते का नाही, पण नादच करायचा नाही.
जबरदस्त आले.
होय
लोंबीची पण बघा, लोंबी पण बघा कशी, म्हणजे झाडाला बघितल्यावर काळो की.
हो हो, लुंगी लांबी किती आहे लुंगीला?
हो हो हो,
नाही.
हा, हे बघा कसली.
काय सांगता तुमच्या भागात सर्वात जास्त डाळिंबाचं पीक आहे, काय सांगता शेतकऱ्यांना तुम्ही?
शेतकऱ्यांना म्हणजे SCT वैदिकला पर्याय नाही ॲक्च्युली.
बर.
काय माहिती आहे का, माणसाचं म्हणजे तुम्हाला जर समजा माणसांचं शरीर जर व्यवस्थित ठेवायचं असलं तर SCT वैदिक वापरणं गरजेचंच गरजेचं.
हम्म हम्म बर बर
अहो नाही, रासायनिक काय खरं नाही राहिलं, रासायनिक अजिबात खरं नाही राहिलं.
बर,
अं, मानवाला बी धोका आणि पिकाला पण धोका आणि शेतीला पण धोका.
हा प्रश्नच नाही. अहो काय अवस्था आता आहे माणसं लोकांची, गुडघा दुखतोय, कंबर दुखतोय, काय होतंय, अमकं अटॅकच येतोय, काय होतंय.
बर.
अहो हे कशाचे परिणाम आहेत?
कसे?
रासायनिक ह्याचेच परिणाम आहेत खताचे.
रासायनिक. बरोबर आहे.
हा
आज कळलं पाहिजे शेतकऱ्यांना काय तर.
प्रश्न शेतकऱ्यांना कळलं पाहिजे नाही, शेतकऱ्यांनी ठाम निश्चय खुणगाटच बांधली पाहिजे की दुसरं वापर आपलं एक वर्ष पीक नाही येऊ द्या, उत्पन्न नाही येऊ द्या, पण वापर हा हाच करायचा.
बर. बरोबर आहे. आणि दोन प्रकारे माती पण सुधारते.
माती मातीची ताकद वाढली की ऑटोमॅटिक.
आपलं कामच मातीच्या पोषणावर.
हो
माती.
जे नवीन शेतकरी आहेत की डाळिंबाचे जशी रोपं लावतात, त्यांना वाटतं रासायनिकवरतीच फक्त रोप तयार होऊ शकतं.
हां नाही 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 मला पाठीमाग आता डाळिंब बागायतदार हितले बिदालचे डाळिंब बागायतदार मला म्हणले एवढासा तरी चुटका दे रासायनिक, एवढासा चुटका.
हा. <laughs> हा.
काय मी म्हणलं चुटका सोडून तू काही सांग, सेंद्रिय म्हणजे काही सांग, <laughs> काय मी टाकेन, पण म्हणलं रासायनिक म्हणून सांगू नको मला, काय औषध मारायला बी सांगू नको आणि खत म्हणून तर सांगूच सांगू नको,
हा. बरोबर. हम्म. म्हणजे आज सगळं तुम्ही पिकवताय विषमुक्त पिकवताय.
प्रश्नच नाही. सुरुवाती लागणीपासून लागणीपासून आहे.
लागणी बस. तुम्हाला मातीत काय बदल दाखव जाणवला?
मातीत आता आता आपण मातीत भुसभुशीत जिथं आता इथं हे ऍक्च्युली इथं ढोस आहे,
कडक राहते बेड बस. हा
बर.
हा.
ह्या गावाच्या ढोस आहे, तर आता इथं कसं उकरून जर बघितलं का नाही तर पोकळ आहे सगळं.
डोस आहे. बर. हा. हा. पोकळ आहे.
हा भुसभुशीत आहे.
म्हणजे मवाशी तयार झाली.
तरी
हा
बर.
तुमचं दुय्यम पीक असून सुद्धा तुम्हाला अं, ह्या झाडाला काय फरक वाटला का?
अहो मी हे तिसरं पीक आहे दुय्यम पीक.
बर.
दुय्यम पीक हा. तरी आणि तरी तुम्ही म्हणताय जे-
पहिलं एक इकडे बघ, आंतरपीक पहिलंच पहिलंच काय काढलं होतं, हरभरा काढला होता.
बर.
बर.
किती?
हरभरा नऊ क्विंटल झाला.
नऊ क्विंटल.
हा एकाच एकरात नऊ क्विंटल हरभरा.
हा.
काय म्हणजे ती माझा डाळिंब लागणीचा खर्च सगळा काढला.
म्हणजे तुमचं आंतरपीक असं तिसरं आहे
सर
हम्म तिसरा आहे.
आणि बागाला आपल्या दहा महिने झाले, तीन तीन महिन्याची पिकं तुमची, तरी सुद्धा तुम्हाला ह्या बागाला अशी डिफिशियन्सी झाडाला जाणवत नाही की
हम्म तीन तीन महिन्याची. काय नाही काय नाही काय नाही काय फरक आहे मला?
ह्याच्या आधी कुठलं पीक घेतलेलं ही झाड असताना?
कमतरता पडली
कमकुवत वाटतंय का झाड?
नाही, अजिबात नाही.
नाही वाटत.
अजिबात नाही.
ह्याच्या आधी झाड कोणतं पीक घेतलं आंतरपीक म्हणलं?
ह्याच्या अगोदर घेवडा होता,
घेवडा होता.
बर.
बर.
त्याच्या अगोदर हरभरा होता.
हरभरा होता.
घेवड्याला काय तुम्हाला फरक जाणवला?
घेवडा नाही निघाला एवढा, म्हणजे घेवडा म्हणजे लावायचा म्हणून लावला,
बरं.
लावला
हरभरा
खायला लावला.
हा.
किती पीक उत्पादन गावलं?
हरभरा नऊ क्विंटल,
नऊ क्विंटल.
एकरी
किती रुपये झालं नऊ क्विंटल?
एकरातच नऊ क्विंटल.
बर. दोन एकरात किती झालं?
नाही दोन एकरात लावलाच नव्हता,
एक एकरात लावलं.
नाही, एक
एकरातच लावला होता.
बरं. किती रुपये झालं नऊ क्विंटलचं?
एकरातच लावला होता. बरं.
पंचेचाळीस हजार रुपये
पंचेचाळीस हजार रुपये. आणि घेवडा?
घेवडा नव्हता केला, खायासाठीच केला होता, पण
बरं.
अं, घरगुती लावला.
आपला झाला बरा.
म्हणजे पंचेचाळीस हजार रुपये म्हणजे तुमचं त्यानं बेसोडचा सगळा खर्च काढून दिला.
हो
किती खर्च झाला असेल आतापर्यंत?
ह्याला होय आता खर्च झाला असेल की तरी
हम्म? बेसोडोसचा, SCT वैदिकचा
एक लाखाच्या आसपास झाला असेल.
एक लाख रुपयाच्या आसपास दोन बेसल डोसचा खर्च झाला,
दोन दोन बेसरड.
दोन बेसोडोस फवारण्या सगळं.
हम्म हम्म
बरोबर. त्यातला पंचेचाळीस हजार रुपये तुमचं काढून दिलं,
हम्म
निघून गेलं. आणि अं, बाग
निघून गेलं.
मी प्रत्येक पाण्याला प्रत्येक पाण्याला दोन
हम्म.
बर.
लिटर अर्ध्या एकराला सोडतो सोडतो
अर्ध्या एकरात दोन लिटर सॉईल सोडताय. बरोबर.
त्यांचं आता वीस लिटरची अं, तीन कॅन झाले,
प्रत्येक पाण्याला. हो साठ
होय.
चौथा कॅन आहे आता.
लिटर झाले सोडले आतापर्यंत
साठ लिटर सोडले.
हा.
सोडले, आणि आता दूध अजून एक चौथा कॅन आणतोय.
बरोबर.
हम्म
चालते. म्हणजे बाग पण तुमची जबरदस्त आहे आणि गहू सुद्धा.
हम्म. हम्म.
काय आहे शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया आहे ती बघून?
शेतकरी आता गावात पण चर्चा चालते की गहू पण गहूच आहे, बाग पण बागच आणली.
<laughs>
काय?
मग ते सांगत आहे तुम्हाला जे चुटका करा, त्यांचं काय मत आहे?
हा. हा चुटका ते, ते म्हणले की बाग आणली, जोरात आणली बाग.
सांगितलं का त्यांना तुम्ही चुटका
सांगितलं
त्यासनी सांगितलं
वापर?
की सांगितलं की हो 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 चुटका चुटका नको म्हणलं, चुटका आपला आपला व्हायचा चुटका.
की बिगर चुटक्याची बाग आमची चांगली आहे म्हणून.
बरोबर.
तसं ते विषमुक्त गव्हाचं तसं पैसे करू शकत नाही आपण, किती पैशाची किंमत असेल ती.
नाही नाही, हा गहू खायसाठी केला,
हा.
घरी काय
विकायसाठी नाही, ते घरीच खायचं.
हम्म.
वैदिक चवीस
हा
आणि तुम्ही अजून तर काय ते म्हणत होता की या गावाचं मल्चिंग करणार.
गहू
हो, हेच गव्हाची जी कुट्टी होईल किंवा याचं जे बुसकाट ते आपण म्हणतो इकडे बुसकाट बोलते त्याला
बुसतात. हं.
बरं, हा हा
काय, तर ती पडल ती जी, हे मल्चिंग करायची त्याचं,
खाली म्हणजे
मल्चिंग करता.
आणि जे कमी पडल ते मग पाचट आणू ती गट्ट्या गटल्या
बरोबर आहे.
हम्म.
म्हणजे ह्याचा सुद्धा वापर ह्याला होतोय.
होतोय होतोय त्याचाच होता. म्हणजे आता ही आपण फेकूनच देणार होतो, बांधाला जाळून टाकणार होतो, त्याचा इथं मल्चिंगला उपयोग होईल ना.
हा बरोबर, मल्चिंगला उपयोग झाला. चालेल. तुमचा काय सांगता तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांना?
बाग बघायला येते ती शेतकरी, बघते ती बाग
बघतील.
बर
आणि बाग आणली म्हणते जोरात, काय जोरात बाग आहे,
बरं,
चांगलं आहे म्हणते.
जोरात बाग आहे.
दहा महिन्यात काडी वगैरे चांगली स्ट्रॉंग झाली.
हो हो
चांगली हा स्टोरेज चांगलं झालं तयार.
हो हो.
चालेल. तुम्हाला मार्गदर्शन स्वप्नील असेल का?
ओंबाशी साहेब आहेत की आमचे.
बरं, तुमचं शॉपचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार, आपलं शिवकृपा ॲग्रो नावानं दहिवडीत शॉप आहे एस I T वैदिकचं. मोबाईल नंबर शहाण्णव सदोतीस चौदा सत्त्याण्णव चोवीस.
चालेल, धन्यवाद.